महाविकास आघाडीच्या वतीनं सर्व पत्रकार बंधूंचं मी मनापासून स्वागत करतो. काल महाविकास आघाडीचे नेते आदरणीय माजी मंत्री जितेंद्रजी आव्हाड साहेब काल तुळजापूर तुळजापूरला आई तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला आले होते, तसेच मंदिराची पाहणी करायला आले होते. त्यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांना तिथं स्टंटबाजी केली. त्या स्टंटबाजी बाजीचा मूळ हेतू काय हे कुणालाच माहीत नाही, ना प्रशासनाला माहिती आहे, ना खुद्द जितेंद्र आव्हाड साहेबाला माहिती आहे, ना नागरिकांना माहिती आहे, ना मंदिर प्रशासनाला माहिती. आले आणि धुडगूस घालायला चालू केली. मी ह्या गोष्टीचा सर्वप्रथम मी निषेध करतो, कारण की ज्यावेळेस आव्हाड साहेब ज्यावेळेस सर्किट हाऊसला आले होते, आम्ही त्यांचं स्वागत केलं आणि नंतर दर्शनाला जाणार म्हटल्यानंतर सगळेजण वेगवेगळ्या ठिकाणी गेले. त्यानंतर हा प्रकार तिथं खाली घालण्यात आला. त्यानंतर आम्ही डी वाय एस पी साहेबांना बोललो की मूळ ह्यांचा अजेंडा काय होता की इथं त्यांनी धिंगाणा घातला. जाताना जवळजवळ पूर्णपणे पोलीस फोर्स होता, येताना दोन तीनच पोलीस त्या ठिकाणी महाद्वारातून आणि त्यांच्याबरोबर आलेले दिसले. म्हणजे याच्यामध्ये पोलिसांचा पण निष्काळजीपणा दिसून येत आहे. आज मला वाटतंय की सत्तेमध्ये महायुतीचे आज सत्ता आहे, त्यामध्ये भाजप प्रमुख पक्ष आहे. दररोज व्ही I P या ठिकाणी येत असतात दर्शन घालायला यायला घ्यायला. परंतु मला एक सांगावं असं वाटतं, इथल्या भाजपचे जे पदाधिकारी आहेत त्यांना वीस तीस येऊन वीस तीस जण येऊन या ठिकाणी गोंधळ घालणं हा फार मोठा पुरुषार्थ नाहीये. तुमचं काय निवेदन असेल? आजपर्यंत जे जे काही या ठिकाणी मंत्री महोदय येत आहेत त्यांचं काय, आमचं काय म्हणणं आहे, विरोधी पक्षाचं म्हणणं काय आहे, ते सुद्धा आम्ही त्यांना निवेदनाद्वारे दिलेलं आहे आतापर्यंत. परंतु असा धुडगूस घालणं हे चांगलं नाही. या पुढील काळामध्ये आम्ही जसाच तसं उत्तर देणार आहोत. आज त्यांनी हळद उधळली, उद्या आम्ही बुक्का तोंडाला लावू. परत परत म्हणू नका, ही सुरुवात आणि ही तुळजापूरची संस्कृती नाहीये आणि हा पायंडा तुम्ही पाडू नका. एवढाच या इशारा ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी ह्या भाजपला देत आहे. आज तुम्ही बघितलं ही घालणारी धिंगाणा कोण होते? गावातले ही ड्रग्ज माफियाच आहेत सगळी, हे आरोपी ड्रग्ज मधले.
ह्यांनी तुळजापूरचं नाव बदनाम केलेलं आहे. आज जामिनावर सुटून आलेलं पिटू गंगणे या ठिकाणी खबऱ्या म्हणून त्यांनी त्यांना सोडवून आणलेलं आहे. आज ह्या गावाला ह्या ड्रग्स कीड लावलेले अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुळजापूरचं नाव बदनाम करण्याचं पाप त्या भाजपवाल्यांनी केलेलं आहे आणि त्यांनाच घेऊन आज बावनकुळे साहेबांचा सत्कार केला जातोय. ही दुर्दैव आमच्या वाट्याला आलेलं आहे की मी आम्ही तुळजापूरकर म्हणून. नक्कीच या ठिकाणची सर्व महाविकास आघाडीचे नेते या ठिकाणी आपल्याला बोलणार आहेत, परंतु मला सांगायचं आहे की काल आमच्यापैकी त्या ठिकाणी कोणच नव्हतं. ठीक आहे, आम्ही सत्कार करून गेलो. काल आमचे ज्येष्ठ नेते भास्करराव दादा मुंडे त्यांचा सात वाजता अंत्यविधी होता, त्यामुळे आम्ही तिकडे गेलो. काही कार्यक्रम असल्यामुळे सगळे विस्कळीतपणा आला, परंतु असं न होता या पुढील काळामध्ये महाविकास आघाडीचा कोणीही नेता येऊ द्या आणि जर असा प्रकार जर घडला तर आम्ही येणाऱ्या कोणीही असू द्या मग त्याला जसाच तसं उत्तर देण्याचं काम या ठिकाणी महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष म्हणून मी या ठिकाणी करत आहे. काही प्रेझेंटेशनमध्ये स्वतः राणा पाटील आणि बऱ्याचशा प्रेझेंटेशनमध्ये त्यांच्या वतीनं या ठिकाणी मंदिर गाभाऱ्याची दुरुस्ती करणं जाणार आहे, शिखर खाली करणार आहेत म्हणून ते स्वतः बोललेले आहेत. सगळ्या महाराष्ट्रात झालेलं आहे. त्या अनुषंगानं या ठिकाणी बऱ्याच लोकांनी हे केलेलं आहे की हे मंदिर कितव्या शतकातलं आहे, जवळजवळ अकराव्या शतकापासून आपल्या इथं इतिहास सापडतो की त्यावेळेसपासून बांधलेलं हे जर मंदिर आज जर आपल्याला जर पाडायचं म्हटलं तर त्या ठिकाणी पुरातत्व विभागाची परवानगी असेल. आता त्यांनी केंद्रीय पुरातत्व विभागाची परवानगी यायची राहिली म्हणून ते राहिले असं सांगतात, परंतु पुरातत्व विभाग आणि मंदिर प्रशासन आणि हे अंधाधुंद कारभार चालू आहे. कुठलाही गोष्टीला पुरातत्व खात्याची परवानगी नसताना पुरातत्व खात्याची प्रत्येक ठिकाणची परवानगी आम्हाला दाखवावी, स्थानिक म्हणून, पुजारी म्हणून आणि आमचे नागरिक म्हणून त्यांनी दाखवावी ही आमची विनंती आहे. मला वाटतंय की हा गाभारा एक श्रद्धेचा विषय, भावनेचा विषय आहे आणि ह्या भावना मला वाटतंय की फक्त पुजारी म्हणून म्हणून नाही किंवा इथला नागरिक म्हणून नाही, अख्ख्या महाराष्ट्राच्या त्याच भावना आहेत. त्याला एक ऐतिहासिक धार्मिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मला वाटतंय शिवाजी महाराज नक्कीच या ठिकाणी, त्या काळात तर कुठली मीडिया नव्हती, परंतु या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना शक्ती देणारी ही माता आहे तुळजाभवानी माता, आपल्या सर्वांना शक्ती देणारी माता आहे. त्यामुळं ह्याला फार मोठं महत्त्व आहे. आणि तुम्ही जर इतिहासच मिटवून पाहायचा असेल किंवा उद्ध्वस्त करायचा असेल तर त्यांच्याच बोलण्यातून आलेलं आहे हे सगळं. मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे शिखर आम्ही खाली करणार आहेत म्हणून. आणि मला वाटतंय की आज जो प्रकार झालेला तो निंदनीयच आहे आणि त्याचा आम्ही सगळेजण जाहीर निषेधच करतो.